नमस्कार, मी अमृत. स्पीड न्यूज आणि सक्षम फाउंडेशन प्रस्तुत महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण महाराष्ट्रातील कला, क्रीडा आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये उत्तुंग भरारी घेऊन समाजामध्ये आदर्श निर्माण करणाऱ्या विविध महिलांचा जीवनपट उलगडणार आहोत. आज आपल्या व्यासपीठावर वैशाली सावर्डेकर उपस्थित आहेत. मॅडम, नमस्कार.
नमस्कार.
स्पीड न्यूज आणि सक्षम फाउंडेशन व्यासपीठावर आपलं मनपूर्वक स्वागत. कशा आहात?
ठीक आहे.
धन्यवाद. तर आपण एक कोरिओग्राफर आहात आणि कोरिओग्राफरच्या माध्यमातून अनेक कलाकारांना तुम्ही मार्गदर्शन केलेलं आहे आणि याच व्यासपीठाच्या माध्यमातून अनेक कलाकार घडलेले आहेत.
हो. हो, केलं.
तर हा तुमचा प्रवास आहे, हा जो तुमचं ध्येय आहे, तुमचं करिअर आहे, या करिअरला सुरुवात नेमकी कधी झाली? नेमकं लहानपणापासून तुमचं एक ध्येय होतं की एखाद्या प्रवासामुळे तुम्ही इकडे वळलेला आहात?
नाही, लहानपणापासून ते ध्येय होतंच आणि वयाच्या 9व्या वर्षापासून मला ते आवड निर्माण झालेली आहे.
वयाच्या 9व्या वर्षीपासून तुम्ही याच्यामध्ये आहात.
हां, हो.
पण नेमका असं वयाच्या 9व्या वर्षी असा कोणता प्रसंग आला की त्याच्यामध्ये तुम्ही हा करिअर म्हणून तुम्ही पाहिलं, सुरुवात केली?
करिअर म्हणून पाहायला म्हणजे आवड त्यात निर्माण झाली आणि असं बघता बघता बाबा आपण हे करू शकतोय की म्युझिक लागली की आपल्या मनात ते अंग हलायचं.
बर.
मग त्यात मी स्वतः पहिला करून बघितले की बाबा हा हे होऊ शकते का. मग जेव्हा मी डान्स केला आणि जेव्हा ते आपल्या स्पर्धेमध्ये उतरले तेव्हा वयाच्या 9व्या वर्षी तेव्हा माझा पहिला नंबर बसला आणि त्यात मला इतकं इंटरेस्ट आला की बाबा हा आपण इथनंच पुढे जाऊ शकतोय.
बरोबर. मग तुम्हाला इंटरेस्ट आला, पण त्याशिवाय घरच्यांची साथ तुम्हाला मिळाली?
नाही, घरच्यांची साथ मिळाली नाही, कारण का चालत नव्हतं तेव्हा की बाबा घरची म्हणायची हे आपल्याला चालत नाही, आपल्या ह्याच्यात बसत नाही, हा संस्कृती बसत नाही.
म्हणजे आपल्या संस्कृतीमध्ये बसत नाही.
म्हणून तेव्हापासून मी अशी बाहेर असं वडिलांना न सांगताच बाहेर अशी अशा हळूहळू कार्यक्रम करायला चालू केले.
बरोबर. मग अशा वेळी काय अडचण येत होत्या काय? त्या अडचणीवर कशी मात केली तुम्ही?
अडचणी यायच्या खरं तेव्हा आमची म्हणजे माझी आजी, आईची आई, ती मला साथ भरपूर द्यायची.
बर. म्हणजे माहेरला असताना तुमच्या वडिलांची आई, आईची आई, आई तुम्हाला साथ मिळायची आणि त्यामुळं पुन्हा तरी साथ पाठीमागे होती, म्हणजे पुन्हा तरी खंबीर साथ असल्यामुळे तुम्ही इथेपर्यंत आलेला आहात.
हा, हो, आईची आई, हा वडिलांची आई, आईची आई साथ मिळायची. होते होते होते. हा हा.
हरकत नाही. मग सासरला आल्यानंतरचा हा पुढचा प्रवास कसा सुरू झाला?
सासरचा प्रवास म्हणजे म्हणजे मला मेन पहिला सासऱ्याने खूप मला त्यात सपोर्ट दिला की बाबा हे म्हणजे त्यांनी सासऱ्याने मला आधी पाहिलेलं होतं की बाबा ही ह्यात असत्या.
बरोबर.
हा, सासऱ्याने तेव्हा मला सासरे म्हटले की नाही, तू तिकडे लग्न होऊन तुला मी पूर्ण सपोर्ट देणार, तू यात पुढं करिअर करू शकतेस, पुढे तुझं भविष्य मी त्यात काय मात्र करणार नाही, म्हणून मला पहिला त्यांनी सांगितलेलं.
बरोबर. मग सासऱ्यांना पहिल्यांदा तुम्ही पसंत पडलात, मग मिस्टरांची कशी याच्यामध्ये तुम्हाला साथ मिळाली?
हा,
मग आता काय करायचं? मी तर चांगलं शिवायला लागले, मला तर गिऱ्हाईक यायला लागलेत आणि हे नाही मला करायचं.
मिस्टरांची बी भरपूर साथ. सासऱ्याने होय म्हणल्यामुळे सासऱ्याने मिस्टरने बी होय म्हणले, कारण का मिस्टरना बी त्यात आवड आहे.
आमची मम्मी. आमच्या मम्मीनं त्यावेळी मला
मिस्टरांना पण आवड आहे.
आवड आहे.
2000 असं हाताने पैसे काढून
मग आता तुमच्या कुटुंबामध्ये जे व्यक्ती आहेत ते तुमचे मिस्टर
हा
म्हटलं,
आहेत किंवा सासू, हे कधी
हा.
आणि तेव्हा मशीन घेतली.
तुमच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होतात का?
हो, मिस्टर होतात, सासूबाईंना बी आवडते असं, म्हणजे की त्यांना त्या जर जुन्या विचाराच्या असल्या तर त्यांना हाताचा विचार भरपूर आवडते जास्त.
बरोबर. मग सासूबाई किंवा तुमचे हे मिस्टर घरात कुटुंब मोबाईल सगळे वापरतात?
वापरतात.
मोबाईल आता ज्या रील्स वगैरे येतात त्याच्यामध्ये दिसतात की सगळ्या कुटुंबातील लहान मुलगा असेल किंवा वयस्कर माणसं ही सगळं त्याच्यामध्ये रील्समध्ये इन्व्हॉल्व्ह होतात. तर त्यांना कधी जे इन्व्हॉल्व्ह होत नाही, आवड आहे पण ते धाडस नाही, असं कधी त्यांना आतमध्ये त्या याच्यामध्ये घेण्याचा प्रयत्न कधी केलाय का तुम्ही?
त्यांना म्हणजे मी आता सध्या म्हणजे सासूबाईंना तर काही घेऊ शकत नाही, सासूबाईंना त्यातलं म्हणजे आवड नाही आहे जास्त म्हणजे. हा, खरं मिस्टर हे करतात.
मिस्टर. मिस्टरांच्या सोबत असा एखादा केलेला व्हिडिओ वगैरे?
केलाय. व्हिडिओ नाही आहे खरं. आम्ही असं म्हणजे कल्याणी सखी म्हणचा आमचा कार्यक्रम होता, त्यात आम्ही दोघांनी नवरा बायकोनी लावणी हा कार्यक्रम बेस्ट केला.
दोघांनी मिळून केला?
दोघांनी मिळून केलता आणि त्यांनी सुद्धा म्हणजे लेडीज साडी नेसून लावणी त्यांनी छान केली. त्यांना मी शिकवत होतो आधी 15 दिवस, त्यांना आधी मी शिकवलेली लावणी ती.
म्हणजे हा पण एक तुमच्या आयुष्यातला एक महत्वाचा क्षण आहे.
महत्वाचा क्षण आहे तो.
मग असाच एखादा प्रसंग आहे का तुमच्या आयुष्यातील एखादा जो तुमच्या अविस्मरणीय आहे, म्हणजे फार तो जे आठवण झाल्यानंतर तो आयुष्यातील एक अत्यंत महत्वाचा क्षण असा प्रसंग आहे का?
अत्यंत महत्वाचं म्हणजे असंच आम्ही दोघांनी कार्यक्रम दोघांनी भरपूर केलेले आहे.
ते लावणीने सांगितलं तो एक महत्वाचा आहे. म्हणजे जे कोणी सहज जरी कोणी चर्चा करायला गेलो तर तुम्ही आवर्जून सांगता आणि त्यांना देखील ते आवडतं. जरी त्यांनी साडी नेसून तो ऍक्ट केलेला असला तरी त्यांना तो सांगताना आवडतंय.
केला त्यांनी. आवडते, आवडते. त्यांनी काय असं म्हणजे असं हे करत नाही. हा, म्हणजे तू मला शिकवलंस म्हणजे मी करायला काय मला बिघडते म्हणजे.
बरोबर, अगदी बरोबर. मग ह्या सगळ्या
आणि ही कला आहे, ही आपली कला पुढे नेण्याची आहे, असं आपण मागून पाहण्याची नाही आहे.
बरोबर. म्हणजे एखाद्या स्त्रीला पुढे जाण्यासाठी कुणातरी खंबीर साथ लागते, ते तुमच्या सासऱ्यांची आहे.
साथ आहे. साथ असते. सासऱ्यांची वेळ आता सासरे माझे सध्या नाही आहे, खरं सासरे गेल्यापासून माझ्या मिस्टरांनी मला खूप साथ दिली ह्या गोष्टी.
आणि मिस्टरांची. बरोबर. पण ते सासऱ्यांची तुम्हाला सुरुवातीला साथ होती की तुझं जे आयुष्य आहे, करिअर आहे, ते मी तुझं सतत चालू ठेवणार आहे, कुठे कुठली अडचण येणार नाही.
नाही.
आणि आजपर्यंत तुम्ही ते त्याचा विश्वास देखील तो संपन्न केला.
संपन्न केला.
अगदी बरोबर. मग याच्यामध्ये तुम्ही कुटुंबाची कशी, ही जे कुटुंब चालत असतं, कुटुंबाची आर्थिक परिस्थिती आहे किंवा तुम्हाला कोरिओग्राफ पण कधी कधी वेळ होतो, उशिरा घरी यायला उशीर होतो, त्यावेळी मग हे जे आहे कसरत असते एक प्रकारची, कुटुंब आणि आपलं करिअर किंवा आपल्या हॉबी आहे, हे कसं नेमकं सांभाळतात?
पहिला कसं मी घरचं बी बघते आणि कोरिओग्राफी करते, असं म्हणजे काय बाबा. आणि नाही जर काय मी जर घरी आले तर माझी सासूबाई मला म्हणजे सासूबाई बी आमचं काही बोलत नाही.
बरोबर. त्याच्या या दोघांच्या मध्ये नेमकं प्रायोरिटी कुणाला देता? नेमकं या हॉबीकडे तुमचे जे कोरिओग्राफ आहे ते त्याला प्राधान्य जास्त देता की तुमच्या कुटुंबाला जास्त प्राधान्य?
नाही, कुटुंबाला बी तेवढं देते आणि हॉबीला बी तेवढं देते.
तरीही त्यातून जास्त आणखी कोणाला महत्व देता असं मला म्हणायचं?
डान्स.
डान्सला जास्त महत्व देता. मग
कारण ते माझा जीव असल्याचं कसं वाटतंय मला.
बरोबर.
हा.
मग असं म्हटलं जातं की हे सगळं कुटुंबासाठी आहे.
होय.
कुटुंब आहे तर सगळं आहे. मग तुम्ही समाजामध्ये आज आपण बरेच प्रेक्षक वर्ग आपल्या या व्यासपीठाच्या माध्यमातून बघत आहे.
होय.
तर त्यांच्याकडे जे असणारे कलागुण आहेत ते अशाच दृष्टिकोनातून बघत गेले, कुटुंबाकडे दुर्लक्ष झालं, तर त्यांच्यासाठी तुमचा काय संदेश असणार?
नाही, कुटुंबाकडे दुर्लक्ष तर करून चालणारच नाही सोडा. कुटुंबी बी सांभाळायला पाहिजे आणि आपली हॉबी बी सांभाळली पाहिजे. हे दोन्ही बघतच आपल्याला सगळं व्यवस्थित ठेवलं पाहिजे, तरच आपण पुढे बी जाऊ शकतोय आणि आपल्या म्हणजे कलागुण बी आपण संपन्न करू शकतोय.
बरोबर. मग आता ह्या तुम्ही करिअर म्हणून जसं बघता तसे अनेक जण करिअर म्हणून बघणारे पण आहेत, ज्यांच्याकडे कला आहे, त्यांना पुढे यायचं आहे, नव्याने येणारे कलाकार आहेत पण अजून नवीन आहेत, त्यांच्यासाठी या क्षेत्रामध्ये काय काय संधी आहेत?
संधी त्यांना म्हणजे भरपूर त्या करू शकतात. आता सध्या लहान मुलांना सुद्धा म्हणजे त्यात आवड असत्या, त्यांना बी बाहेर काढायला पाहिजे आणि महिलांना सुद्धा बी बाहेर काढायला पाहिजे. कला ही कला असते शेवट, दुसरं कलेशिवाय दुसरं कोणी माझ्या आयुष्य म्हणजे कला हे म्हणण्याचा काही उद्देश नाही आहे.
मग अशा लोकांसाठी तुमच्याकडे नेमका वेगळा उपक्रम आहे का? तुमचं एखादं फाउंडेशन किंवा तुमची एखादी ती अकॅडमी अशी आहे का?
हा, माझा मेन कथ्थक बेस आहे. मी कथ्थक बी शिकवतोय आणि झुंबा बी शिकवतोय.
बरोबर. म्हणजे आवडीबरोबर तुम्ही कथक देखील केलेला आहे.
महिलांना केलेला आहे.
त्या कथकबद्दल तुमचे एखादा प्रवास म्हणजे किती किती वर्षाचा तुम्ही कोर्स केला त्याच्याबद्दल तुमची माहिती?
हा, 6 महिन्याचा केला फक्त.
तो झालेला आहे. त्याच्या बेसिकवरती तुम्ही इथपर्यंत.
हा, बेसिकवर इथपर्यंत आलेला आहे.
बरोबर आहे. मग नेमका आता हा तुमचं करिअर म्हणून बघणारे काही लोक आहेत जे आज प्रेक्षक म्हणून बघत आहेत, त्यांच्यासाठी नेमका आज व्यासपीठाच्या माध्यमातून काय संदेश द्याल?
करिअर म्हणून हा बघायला गेलं तर करिअर म्हणून तर काय मी ह्याला कधी करिअर म्हणून पाहिलंच नाही.
एक आवड म्हणून बघितलं.
आवड म्हणून मी त्याला पाहिली आणि महिलांनी ह्यात आवड किंवा लहान मुलं आपली आवड ही निर्माण करणे आणि पुढे जाणे हे मला महत्वाचं वाटतंय. कारण का बाई स्त्री बी घरात बसू शकते, तर तिला बाहेर मिळत नाही, तर तिला बी तिथनं बाहेर काढलं पाहिजे आणि लहान मुलांना सुद्धा बाहेर काढलं पाहिजे.
अगदी बरोबर.
आता सध्या माझा स्वतःचा वर्षाचा एक नातू आहे, मला स्वतः नातू आहे, आजी आहे मी, आजी आहे.
बर, तुम्ही आजी आहात.
त्याला सुद्धा मी आत्तापासून त्याला शिकवायला सुरुवात केली. अजून ते वर्षाचा आहे. आता आमचं हिरकणी सॉन्ग आहे, म्हणजे पूर्ण गाजला येतात ते सुरू आहे ते.
बरोबर. म्हणजे आता सध्या सुरू आहे, म्हणजे पूर्ण होत आहे आता, ते समोर समोर येणार आहे, ते रिलीज होणार आहे.
हो होय, रिलीज नाही असं म्हणजे आम्ही तयार केले स्वतः.
त्या गाण्याबद्दल काय सांगू शकाल?
हिरकणी सॉन्ग म्हणजे कसं, ते शिवाजी म्हणजे हिरकणी जेव्हा गड आपला खाली उतरत्या तेव्हा तिला काय वेदना झाल्या आणि तिनं काय ते भोगले आपल्या मुलासाठी. आणि आता हे सध्या चालतंय की मुलं काय करतात बाबा, हे सगळं आई वडिलांना किती त्रास होतोय मुलांना मोठे करणे हे करणे, तेव्हा ते मुलांना समजत नाही की बाबा आपली आई कष्टानं करते, हे त्यांना समजत नसतंय की इथं पण आपल्या आई
बरोबर. बरोबर.
खरं मला नंतर आमच्या मिस्टरांनी लगेच दुसऱ्या महिन्यात
वडिलांनी कसं आणलेलं असतंय ते.
आणि ते
मला 2 वर्षांनी
त्या हा हा विसरतात आई वडिलांना.
आपल्या स्वतःच्या पायावरती उभा राहिले की विसरतात. म्हणजे हा
मिस्टरांनी म्हणजे मला खूप त्यांनी सपोर्ट
हा,
उद्देश नेमका
दिला ना,
म्हणजे त्या
काय तुमचं गाणं.
तिथून मला 2 वर्षांनी आली.
समाजामध्ये दाखवायचं की मला की बाबा त्या बाबा आई वडिलांनी किती त्रास गेला आणि आपल्या मुलासाठी काय करू शकते आई, ह्या हिरकणी सॉंग मध्ये मला दाखवायचं आहे.
त्याच्या आता माझ्या 4 ते 5 वर्ष झाले. तर मी आता मी तेव्हापासून खरं मी क्लास करते माझ्या नेहमी 4 असू दे, 5 असू दे, 10 असू दे, कधी 15, कधी 2-2 3-3 बॅच होत्या माझ्या.
दाखवायचं. बरोबर. तुम्ही आजी आहात म्हणून सांगितलं तरी मी समाजामध्ये आता प्रेक्षक वर्ग जे बघत आहे, बरोबर आहे, एक त्या दृष्टिकोनावर बघत असताना एक लहान लहान तुमचा नातू असेल किंवा आणखी समाजातली मुलं येतील, तेव्हा त्यांच्याशी तुमचं जे त्यांचे कोरिओग्राफी करत असताना नेमकं तुमचं काय भावार्थ असतो, किंवा एखादा वयस्कर देखील येणार असतात ना, आवड असते, तुम्ही आजी आहात, असं तुमच्या वयाचे पण येणार काही असतात,
होय. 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 नाही, मी नाही, जेवढा लहान बी असेल त्यांना मी शिकवू शकतोय आणि वयस्कर असेल त्यांना मी शिकवू शकतोय.
सगळ्यांना शिकू शकतो.
सगळ्यांना शिकवू शकतो आणि सगळ्यांना आवड ही निर्माण होणे हे महत्वाचे असते.
अगदी बरोबर आहे. मग आता
ज्यांना येत नाही त्यांना सुद्धा आपण तयार करू शकतो.
तयार करू शकता, एवढा कॉन्फिडन्स आहे तुमच्याकडे आणि हाच संदेश आपल्या समाजाला द्यायचा.
होय, आहे. समाजात द्यायला पाहिजे.
बरोबर. म्हणजे तुम्हाला आजच्या प्रश्नाप्रमाणे आपण घेऊन जात होतो की समाजाला काय संदेश द्याल, हा संदेश तुम्हाला तेच सांगायचं की एखादी 9 वर्षापासून प्रवास सुरू झालेली ही आजी तुमच्या समोर आहे आणि आज आपल्या नातवाला देखील त्या करिअरमध्ये आणते आहे.
हम्म. हा. होय.
तर अशा प्रकारे बऱ्याच महिला ज्यांच्याकडे गुण आहेत, मग ते गुणांना वाव मिळत नाही, वाव मिळाला तर त्याच्या पाठीमागे आत्मविश्वास नसतो.
होय होय.
तर सगळ्यांना संधी मिळत असते, ज्यावेळी संधी मिळत असते त्यावेळी ती संधी दार ठोठवते, त्यावेळी आपण तो दरवाजा उघडला पाहिजे, संधीचं सोनं केलं पाहिजे, हे आपल्या या माध्यमातून सांगायचं आहे.
सोनं केलं पाहिजे.
मला या सगळ्या मुलाखतीच्या दरम्यान तुमच्या चर्चा करताना, संवाद साधत असताना आणखी एक वेगळा प्रश्न असा विचारायचा होता की तुमचा लहान नातू, मिस्टर आणि सासऱ्यांच्या अगोदरचा प्रवास, ह्या सगळ्या प्रवासामध्ये तुम्हाला नेमकं वेगळं असं म्हणजे हा प्रवास सुरू असताना तुमचा एखादा जीवनपट तुमच्या डोळ्यासमोर एखादा उभा राहिला, त्या मुलाखतीच्या निमित्तानं आपण कधी याच्या पाठीमागे बघितलेलं नसतं, पण मुलाखतीच्या निमित्तानं हा प्रसंग उभा राहिलेला आहे.
हम्म. नाही.
तर प्रसंग उभा करण्यासाठी आज स्पीड न्यूज आहे आणि सक्षम फाउंडेशन आहे, तर यांच्याशी संबंध तुमचा कसा आला आणि तुमचं नातं कसं आहे त्यांच्यासोबत?
होय. होय. सक्षम मॅडमशी आमचं नातं म्हणजे 2 वर्षापूर्वीपासून आम्ही एकमेकीला भेटलोय. पहिला त्या मैत्रिणी म्हणून आम्ही दोघी वावरत होतो. आता मॅडम म्हणून त्या वावरत की त्या इतक्या म्हणजे 2000 महिलांना हँडल करू शकतात.
बरोबर, त्यांनी व्यासपीठ मिळवून दिलेलं आहे.
हा, त्यांनी व्यासपीठ मिळवून दिलं आणि महिलांना, गरजू लोकांना, बायकांना असं म्हणजे काय काय छोटी छोटी कसे त्यांना म्हणजे कामं मिळवून देतात. बाबा म्हणजे सक्षम होऊन द्यात, त्या कुठनं ना कुठनं वरती होऊन द्यात, कुठं तरी त्यांना बाबा आपले ज्यांना काय काम नाही आहे घरी बसून महिला ज्या आहेत त्यांनाही काम मिळवून दे, असं त्या धडपडत असतात सारख्या.
बरोबर, म्हणजे प्रत्येकाला चान्स मिळू दे, काही कोणत्या कोणत्या माध्यमातून एखाद्या
होय, मिळवून दे. ते कुठलेही असू दे बाबा, ती महिला म्हणजे डान्स करणारी असू दे किंवा म्हणजे असं काही असू दे, व्यावसायिक असू दे, काही असू दे, त्यांना
व्यावसायिक असू दे, एखादा नोकरी असू दे, या फाउंडेशनमध्ये आल्यानंतर त्यांना बरोबर.
त्यांना भरपूर वाव मिळू शकतो.
मग आजपर्यंत तुमचा जीवनपट आज समोर पुन्हा सांगण्यासाठी त्याच प्रसंग आपण छोटे मोठे प्रसंग सगळ्यांना सांगत असतो, असं घडले तसं घडलं सांगत असतो, पण आज व्यासपीठाच्या माध्यमातून तुमचा सगळा जीवन प्रवास आपण या ठिकाणी उलगडलेला आहे.
होय. होय.
तर ह्या सक्षम फाउंडेशन आणि स्पीड न्यूज बद्दल तुम्हाला काय वाटतंय?
नाही, त्यांचं तर आम्ही आभारी आहे सोडा.
त्यांच्यामुळे आम्हाला इथपर्यंत पोहोचायला मिळाला आणि त्यांचा कार्यक्रममध्ये आम्हाला सहभाग त्यांनी करून घेतला, त्याच्याबद्दल तुमचा भरपूर आभार आहे आम्ही. की बाबा मला इथनं ह्याच्या आधी मी कधी कुणाला बोलले नाही, तर इथं मी बोलू शकले, ह्याचा मला आनंद आहे.
म्हणजे कोरिओग्राफीमध्ये तुम्ही मास्टर आहात, पण कधी बोलण्याची संधी मिळाली नाही, बोललं होतं, आज संधी मिळाली नाही.
हा. बोलण्याची संधी मिळाली नाही. मिळाली.
बरोबर. आणि ही संधी मिळवण्यासाठीच एखाद्या तुमच्यासारखी जी महिला आहे, अगदी 9 वर्षापासून करिअर करते, आज आजीपर्यंतचा हा प्रवास आहे आणि इतक्या मोठ्या प्रवासाला आज आपण या व्यासपीठावर आज एखाद्या आणलेला आहे.
होय.
तर हाच संदेश आम्हाला या व्यासपीठाच्या निमित्तानं सांगायचा आहे. आज आपण या ठिकाणी आलेला आहात, आपलं मन मोकळं केलात, आपला संपूर्ण जीवन पण उलगडलात, त्याबद्दल आम्ही देखील आपले आभारी आहोत आणि पुढील आयुष्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.